महाराष्ट्र टाइम्सची रविवार पुरवणी ही खरोखर त्या आठवड्याचे वैचारिक खाद्य असते. त्यातून आतली दोन पानं ही खरोखर विविध प्रकारची अशी माहितीची आणि विचार करायला लावणाऱ्या दिशांची मेजवानी असते. दीड दमडी हा त्यातील एक आकर्षक भाग तर खराच, शिवाय वार्षिक नव्हे पण साप्ताहिक भविष्यही आपल्याला वाचायलाच लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तेथे येणारे पुस्तक परीक्षण हा भाग देखील कधीकधी तुम्हाला न विसरण्याजोगा असा वाटतो. आज तसेच झाले. महाराष्ट्र टाइम्सच्या पुरवणीमध्ये माझ्या धडपडीचा कार्यनामा ह्या आपल्या पुस्तकावर मानसी होळे उन्नूर यांनी जी रसास्वादाची मालिका मांडली आहे ती खरोखर कुणालाही प्रेरणादायी अशीच आहे. विशेषतः इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट अशा प्रकारचे उच्च शिक्षण घेऊनही, चांगल्या प्रकारची नोकरी असूनही एखादा माणूस आयुष्याच्या टप्प्यावर आपल्या विशिष्ट अशा जीवननिष्ठेपोटी भल्या मोठ्या पगाराची, अधिकाराची नोकरी सोडून देतो आणि नंतर स्वतःची अशी जी दिशा ठरवतो आणि त्यातून कन्सल्टन्सीच्या रूपाने अनेक कंपन्यांना जे योगदान देतो ते खरोखर थक्क करणारे आहे. म्हणजे आयुष्यात कुठला तरी एखादा टर्निंग पॉइंट यायला लागतो हेच खरे. सन्मानाची नोकरी करत राहून जर आपण पुढे जात राहिला असता तर त्यानंतर जे समाजोपयोगी, त्याचप्रमाणे व्यावहारिक व्यावसायिक जीवनाला उपयुक्त असे कार्य जे आपण करू शकलात ते कदाचित झालेही नसते.
त्यामुळेच तुमच्या त्या निर्णयाचे कौतुक वाटते आणि माणूस योग्य वेळी योग्य तऱ्हेचा जर निर्णय घेतला तर जीवनामध्ये खूप खूप काही योगदान देऊ शकतो, हेच या परीक्षणावरून आढळले. पुस्तक तर वाचनीय असणारच, यात वाद नाही. सर्वसाधारणपणे माझी अशी पद्धत आहे की एखादं काही आवडलं की या हृदयीचे त्या हृदयी कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने प्रतिसाद द्यायचा आणि त्यामुळेच मी हा आगळा वेगळा पत्रापत्र म्हणा, मजकुराचा शब्द न ठेवता सोपं असल्यामुळे ऑडिओ क्लिपमधून आपल्या पुस्तकाबद्दल आणि आपले एकंदर कार्य याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद. मी सुधाकर नातू.